लोणावळ्यातील भूशी धरणात एकाच कुटुंबातील 4 मुले व एक महिला वाहून गेल्याची दुर्घटना आज रविवारी घडली आहे. पुणे येथील एकाच कुटुंबातील ही 4 मुले व एक महिला फिरायला गेले असता लोणावळा येथील या भुशी धरणात मौज मजा करण्यासाठी गेले असता वाहून गेल्याचे समजते. त्यामुळे त्या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.